भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या जाहीर सभेस माजी मंत्री आमदार अमित विलास देशमुख हे उपस्थित राहणार आहेत. या जाहीर सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अंजुम खादरी यांनी केले आहे.
भाजपच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्र्यांना आज उदगीरमध्ये यावं लागलं, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
मला असं वाटतंय की अ, म- मी समाजसेवामध्ये एवढं काम केलेलं असल्यामुळे जनताचा प- प्रतिसाद एवढा आहे मला की एवढं नगर परिषद, छोटीशी नगर परिषदसाठी चीफ मिनिस्टर साहेबांना उदगीरसारख्या ठिकाणी यावं लागलं. मी अजून एकदा जनतेला हेच अपील करते की मी सामाजिक सेवा खूप भरपूर केली आहे. काँग्रेस पक्षातर्फे अ, मला तिकीट भेटलेलं आहे, तर मला असं अ, वाटतंय की जनता मला खूप प्रेम करते आणि नक्की मी जिंकून येणार आहे. आम्ही विजयाच्या टप्प्यामध्ये असल्यामुळे अ, भाजपच्या उमेदवाराला चीफ मिनिस्टरची सभा उदगीरसारख्या ठिकाणी घ्यावी लागली. मी अ, अ, आमचं जनतेचं एवढं प्रेम आहे मला की मी नक्की विजय होणार आहे, हे माझा दावा आहे. अजून पुन्हा मी हे सांगते की उद्या आमची जी सभा आहे, विला अ, अमित अमितराव देशमुख साहेब जी येणार आहे, त्याच्यामध्ये भरभरून सगळ्यांनी यावं अशी मी इच्छा व्यक्त करते आणि.